दिवसभरातल्या इतर सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये. आरएसएसच्या बैठकीमध्ये बामसेफ आणि sambhaji brigade यांना संपवण्याचा कट. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांचे आरएसएसवर गंभीर आरोप. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवायचं काम दोन हजार चौदा पासूनच सुरू झाल्याचाही आरोप. गायकवाड हल्ला प्रकरणावर सखोल चौकशीसह मुख्यमंत्र्यांनी निवेदन करावं, वडेट्टीवारांची मागणी. तर गायकवाडांवरील हल्ला करणाऱ्या आरोपींवर योग्य ती कारवाई केली जाईल, मुख्यमंत्र्यांचं उत्तर. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावरील शाईफेक आणि हल्ला प्रकरण आरोपी deepak kate आणि bhavaneshwar shirgire यांना आज solapur police अधीक्षकांसमोर हजर केलं जाण्याची शक्यता. प्रवीण गायकवाडांवरील हल्लेखोर दीपक काटेवर सर्व जामीनपात्र गुन्हे, स्वेच्छा स्वेच्छापूर्वक दुखापत करणं, बेकायदेशीर जमावणं हे गुन्हे, बेकायदेशीर जमावाचा सभासद असणं, मालमत्तेचं नुकसान करणं हे गुन्हे देखील दाखल. बीडच्या अंबाजोगाईमध्ये pravin gaikwad यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत समर्थकांची घोषणाबाजी. दरम्यान गायकवाडांवरील हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशीही मागणी. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर शाईफेक प्रकरणी मराठा समाज आक्रमक. ग्रामीण पोलीस अधीक्षकांना निवेदन देत हल्ला करणाऱ्या आरोपींना सोडल्यास akkalkot bandh करण्याचा इशारा. chhatrapati shivaji महाराजांचे बारा किल्ले unescoच्या वारसा यादीत आल्यानंतर सत्ताधाऱ्यांचा जल्लोष. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये विधिमंडळ परिसरामध्ये सत्ताधाऱ्यांचा जल्लोष. मुख्यमंत्री फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून vidhan bhavan परिसरामध्ये शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन. शिवरायांच्या बारा किल्ले unescoच्या वारसा यादीमध्ये आल्याबद्दल एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. raj thackeray यांच्या विरोधामध्ये पोलीस महासंचालकांकडे लेखी तक्रार. वरळीतल्या विजयी मेळाव्यामध्ये प्रक्षोभक भाषण केल्याचा आरोप. तीन वकिलांनी केली raj thackeray यांच्या विरुद्ध तक्रार. महाराष्ट्रातील बारा महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये पदोन्नती. रिक्त असलेल्या जागांवर बारा नवीन I A S अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाणार. एच आर हॉटेल संघटनांच्या बंदमुळे आज राज्यभर dry day. राज्यातले वीस हजार bar permit room आज बंद. महाराष्ट्रामध्ये दीड लाख कोटींचा हॉटेल आणि तत्सम उद्योग. रेल्वेच्या प्रत्येक डब्यामध्ये सीसीटीव्ही बसवले जाणार. गर्दीत वाढ होणं, महिला प्रवाशांच्या बाबतीमध्ये गैरप्रकार घडणं अशा घटनांना आळा घालण्यासाठी रेल्वे प्रशासनाचा महत्त्वाचा निर्णय. महिनाभरामध्ये समृद्धी महामार्गावरून अकरा लाख वाहनांचा नागपूर ते मुंबई प्रवास. टोलच्या माध्यमातून एम एस आर डी सीला नव्वद कोटींचं उत्पन्न, तर आतापर्यंत दोन कोटी चोवीस लाख वाहनांचा प्रवास.